लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातील प्रचार बाईक रॅलीला बुधवारी नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. समाजवादी पार्टीचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांच्या नेतृत्वाखाली बाळ्यामामा यांच्या निवडणूक प्रचारासाठी काढण्यात आलेल्या बाईक रॅलीला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. खंडूपाडा, नागाव, गायत्रीनगर, शांतीनगर येथे नागरिकांनी फुलं उधळत व फटाके फोडून बाळ्यामामा यांचे जल्लोषात स्वागत केले. ही निवडणूक भारतीय संविधान व लोकशाही वाचवण्यासाठी असून भिवंडीतील जनता आपल्या सोबत आहे. निवडणूक अर्ज भरताना जो प्रतिसाद जनतेचा होता तसाच प्रतिसाद आज जनतेचा मिळत असल्यानं जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरत होती, अशी प्रतिक्रिया उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दिली आहे. बाळ्यामामा यांना लोकसभा निवडणुकीत निवडून आणण्यासाठी भिवंडी शहरातील तमाम मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला असून निवडणुकीत मामांचा निश्चितच विजय होईल याची साक्ष देणारी अफाट गर्दी या रॅलीत झाली आहे. बाळ्यामामांचा विजय निश्चित असून ही निवडणूक जनतेने आपल्या हाती घेतली असल्यानं जनता आता कोणत्याही भूलथापांना बळी न पडता मतदान करतील, अशी प्रतिक्रिया MIM पक्षाच्या उमेदवारीवरून विचारलं असता भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
भिवंडीचे लोक ना, भिवंडीचे लोक आपले खासदारला बघायला आलेत. आपले तुम्ही भिवंडीमध्ये बघू शकता, इथे काहीच विभागणी नाही आहे. हे इलेक्शन लोकांनी आपल्या हातात घेतलेलं आहे. कुणी नेताचं ते ऐकणार नाही. आता संविधान वाचवायचं आहे. इथे एकच बाल्या मामा, सुरेश म्हात्रे बाल्या मामा.
आज इथं जी बाईक रॅली काढलेली आहे, खास करून स्थानिक आमदार सन्माननीय रईस शेख साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खूप मोठी रॅली आपण पाहत असाल. 2 तारखेला जी आम्ही फॉर्म भरला, मला वाटतं त्याची पुनरावृत्ती होऊ नये अशा प्रकारची परिस्थिती इथं झालेली आहे. खूप मोठी चांगली रॅली आहे, लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि हे सगळे चालले हे संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी चाललेलं आहे आणि वाचणार एवढं नक्की.